rode77@gmail.com. अध्ययन समाचार. प्रहार संघटनेचा वर्धापन दिन. कार्यकर्त्याच्या आठवणीतील अविस्मरणीय क्षण. चांदूर बाजार तालुक्यात निसर्गाचा प्रकोप झाला होता. पूर्णा नदीला 27 जुलै 2024ला सकाळी 9:30 वाजता महापूर आला होता. पूर्णा नदी पात्रातील गावांनी त्या अस्मानी सुलतानी निसर्गाचा कहर झेलला होता. आजूबाजूची गावे पुराच्या पाण्यात होती. संततधार झळी व पूर्णामाय दोन्ही कुसा भरून मेघगर्जनेच्या आवाजासह रुद्रावतार धारण करून होती. संपूर्ण ब्राह्मणवाडा थंडी व गावात घरामध्ये पाणी घुसले होते. अचानक आलेल्या संकटाला सामोरे जाताना लोकांची दाणादाण उडाली. घरातील धान्य ओले झाले. भांडीकुंडी वाहून गेली. गोठ्यातील जनावरे वाहून गेली. काही बांधलेली बुडून मेली. लोकांनी लेकरा बाकरांसह सुरक्षित स्थळी उंच ठिकाणावर पळ काढला. पण काही लोक झाडावर तर काही इलेक्ट्रिकच्या खांबावर चढले व अडकले. कोणी आपल्या मदतीला वाचवायला येते काय याची ते वाट पाहत होते. या अस्मानी संकटात स्वतःचा जीव धोक्यात घालून लढायला सज्ज झाला तो आमचा प्रहार संघटनेचा ढाण्या वाघ बच्चूभाऊ कडू व त्यांच्या प्रहार संघटनेचा तळागाळातील सेवाभावी कार्यकर्ता. जीव धोक्यात घालून महापुरात स्वतःचे ओटे घोसून उभे राहणारा बच्चूभाऊंसारखा लोकप्रतिनिधी मी माझ्या डोळ्याने यापूर्वी कधी पाहिला नव्हता आणि एवढा धाडसी नेता मला आताही दुसरीकडे कुठे दिसत नाही. तसा मी बच्चूभाऊला लोकसभेला उभे होते तेव्हापासून ओळखतो व त्यांचा छुपा कार्यकर्ता आहे. पण संकटात सापडलेल्या आपल्या मतदारसंघातील जनतेविषयी जीव देण्याची तयारी असणारा आमदार या डोळ्यांनी बघितला आणि मी त्यांचा व प्रहार संघटनेचा तेव्हापासून जबरी फॅन आहे. असे अनेक असतील. हे सर्व मला कसे माहिती हा एक सर्वसामान्य प्रश्न. तेव्हा मी चांदूर बाजारचे तहसीलदारचे घरात भाड्याने राहत होते. ही सर्व आपबीती साहेबांच्या बैठक हॉलमध्ये रात्री 11:30 वाजता उजागर होत होती आणि मी त्या घटनेचा मूक साक्षीदार बनणार होतो. वेळ होती रात्री 11:30 वाजताची. झळी सुरू झाल्याने सर्व गावच सानसून होतं. आम्हाला घराच्या गेटवरून पोटतिडकीने काही जणांचा आवाज आला, ओ ओ तहसीलदार साहेब उठा, बच्चूभाऊ आले. माझी आणि तहसीलदार साहेबांची रूम अमोरासमोर असल्याचे आम्हाला दोघांनीही सारखाच आवाज आला. आम्ही दोघेही उठलो. साहेबांनी मला आवाज दिला, राऊत, खालून कोणीतरी आवाज देत आहे.
चालतं काय पाहू? आम्ही दुसऱ्या मजल्यावर असल्याने भीती नव्हती. मी आवारातले लाईट लावले. दोघेही पोर्चमध्ये आलो. बघतो तर काय, सात-आठ अनोळखी लोक गारा मातीने भरलेल्या अंगाचे आणि दिवसभराचे जीवाचं रान झालेल्या चेहऱ्याचे. घरासमोर एक कटला छोटा हत्ती उभा होता. शेवटी त्यातून खाली उतरले ते होते तत्कालीन आमदार माननीय बच्चूभाऊ कडू. खादीचे कपडे पुरे गारठ्याने भरले, पॅन्ट टोंगल्यापर्यंत खोचलेली. पक्का अस्सल गावरान माणूस. पाहताक्षणी तहसीलदार मला म्हणतात, "अबे राऊत, बच्चूभाऊ आहेत. लवकर जाय, लवकर गेट उघड." साहेबांनी भाऊला घरात येण्याची विनंती केली. त्यावर बच्चूभाऊ म्हणाले, "आमचे अंग भरले आहेत. तुमचा घरचा सोफा, दिवाण, गालिचा सगळा भरून जाईल बघ." तहसीलदाराच्या विनंतीवरून ते चहा नाश्त्याकरिता थकल्या अंगाने कार्यकर्त्यांसह पायऱ्या चढत वर आले. हॉलमध्ये बच्चूभाऊ व सर्व कार्यकर्ते खालीच सतरंजीवर बसले. तहसीलदार यांनी वर बसण्याचा आग्रह धरला. त्यावर बच्चूभाऊ म्हणाले, "आम्ही गारठ्यानं भरलो हाव ना राजेहो." मग बच्चूभाऊ नाराजीचा सूर काढत, "तिकडे लोक मरून राहिलेत अन तुम्हा अधिकाऱ्यांले झोप कशी लागते काय माहीत नाही राजेहो. तुमचं आपत्ती व्यवस्थापन कुठं हाय? आम्ही राजेहो दिवसभर गारठ्यात अन झडीत लोकायचे जीव वाचवत उभे हायत. पोटात अन्नाचा कण नाही." भाऊ बोलायला लागताच एक एक कार्यकर्ता दिवसभरातील अंगावर काटे आणणारे प्रसंग सांगत होता. एवढ्या रात्री कटल्यात छोटा हत्ती बसून फिरणारा आमदार मी आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला होता. मी माझ्या हाताने चहा पोहे वाटले. निशब्द आणि अवाक झालो होतो. चिखलाने माखलेला कार्यकर्त्यांसोबत, झळीत कार्यकर्त्यांसोबत मतदारसंघातील जनतेच्या सेवेत असणारा मी पाहिलेला एकमेव आमदार, कारण तेव्हा मी तटस्थ नागरिक होतो. उर्वरित आयुष्यात असा दुसरा कोणी दिसेल याची पुसटशी शक्यताही दिसत नाही. तेव्हापासून तर आजपर्यंत बच्चूभाऊंविषयी कोणीही काही चुकीचे सांगितले की त्या निर्बुद्ध माणसाची कीव आल्याशिवाय राहत नाही. दिव्यांगांचा कैवारी, 150 वेळा रक्तदान, अभिनव आंदोलने, आंदोलनाचा सकारात्मक परिणाम, हजारो रुग्णांना जीवनदान देणारे, सामान्य जनतेसाठी सतत मनाचं दार उघडून असलेले आमदार, असा आमदार शोधून सापडणार काय? नाश्तापाणी करून तहसीलदाराच्या घरून पुन्हा काफिला ब्राह्मणवाड्याच्या दिशेने तहसीलदाराचा घेऊन निघाला. एका आगळ्या वेगळ्या मिशनवर. तेथून पुढे 4-5 दिवस बच्चूभाऊ व प्रहार संघटनेचे कार्यकर्ते ब्राह्मणवाड्यातील लोकांच्या जेवणाची, झोपण्याची व कपड्यालत्याची सोय लावत होते. कारण लोकांच्या घरामध्ये पुराचा गाळ साचला होता. पूर्णामाय लोकांच्या घरात मुक्कामाला होती, म्हणून लोकांची सोय शाळांमध्ये केली होती. वहाड्यामध्ये पंक्ता, वाड्यामध्ये पंक्ता बसत होत्या. निसर्ग माणसांना क्षणात राजाचा रंक बनवतो याचाही तो एक नमुना होता. म्हणूनच कार्यकर्त्याच्या मनावर बच्चूभाऊ राज करतात. एवढं जुनं चंदन उगाळायचं कारण म्हणजे प्रहार संघटनेचा वर्धापन दिन आणि माझ्यासारख्या तटस्थ कार्यकर्त्याच्या डायरीत असे अनेक प्रसंग त्यानंतर मी साठवून ठेवलेत. भाऊंच्या पाठीशी उभ्या असलेल्या मावळ्याची अतूट फळी. अचलपुरातील लोकांना आजही बच्चूभाऊच आमदार वाटतात. आमदारकी गेली पण जनतेच्या मनातली ठाकुरकी अजूनही कायम आहे. रोज शेकडो लोक आताही बच्चूभाऊंच्या घरासमोर हातात कागदाच्या वेल्या घेऊन दिसतात. कारण सेवेचे उसनवाण आणता येत नाही, ते रक्तात असावं लागतं आणि बच्चूभाऊंसारखं महाराष्ट्रात कोणालाही ते जमत नाही. आणि त्यांनी कार्यकर्त्याच्या रक्तातही हाच सेवाभाव पेरलेला आहे. म्हणूनच त्रिकाल वादित सत्य. जय प्रहार. धन्यवाद.